आणि या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे, चिखली गावचे सरपंच कुलदीप कदम यांना आदर्श सरपंच पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. अहमदनगरच्या माऊली सभागृहामध्ये त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. चिखली गावचा सर्वांगीण विकास करून त्यांनी CSR फंडातून निधी आणून विविध समाज उपयोगी कामे केलेली आहेत आणि त्यांच्या याच सगळ्या कामाची पावती म्हणून त्यांना महाराष्ट्रामधून आदर्श सरपंच म्हणून निवड करून पुरस्कार देण्यात आलेला आहे. दरम्यान सरपंच कुलदीप कदम यांचं सगळीकडे कौतुक होत आहे. एक आदर्श सरपंच कसा असावा याचं ते उत्तम उदाहरण आहेत. आपण बघतोय चिखली गावचे सरपंच कुलदीप कदम यांना आदर्श सरपंच पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. आत्ताची महत्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय, सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं त्यांना हा पुरस्कार जो आहे तो देण्यात आलेला आहे.